नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज मटकीला मोड कसे आणायचे ते दाखवते. तर मटकीला मोड आणण्यासाठी मी एक मोठी कटोरी मटकी घेतली आहे. तर ही मटकी छोट्या साईजची आहे. तर ही मटकी स्वच्छ मी निवडून घेतली आहे. मटकीमध्ये छोटे छोटे खडे असतात, तर ते व्यवस्थित निवडून घ्यायचे आहेत. नंतर पाणी टाकून स्वच्छ दोन पाण्याने ही मटकी व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. बघा किती कचरा असलेला हा सहज निघून जातो अशी दोनदा पाण्याने धुतल्यानंतर. नंतर मी गॅसवरती कोमट पाणी करून घेतलं आहे. नंतर हे कोमट पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे मटकीमध्ये आणि 6 तास झाकून ठेवायचं आहे. 6 तासानंतर याच्यावरलं ताट काढायचं. बघा मटकी मस्त अशी मुरली आहे, मस्त फुलली पण आहे. तर नंतर परत हे 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. बघा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. नंतर मी एका पाटीमध्ये ही एक पाटी घेतली आहे, याच्यामध्ये मी एक कॉटनचा कपडा ठेवणार आहे. तर बघा असा हा कॉटनचा कपडा ठेवायचा आहे आणि वरतून मी थोडी प्लेट ठेवणार आहे उंचीसाठी. नंतर मी ही चाळणी घेतली आहे. तुमच्याकडे पुरणाची चाळणी असली तर तुम्ही ती चाळणी पण घेतली तरी चालेल. तर मी ही चाळणी घेतली आहे दळण चाळायची, तांदूळ चाळायची. नंतर मी मटकी थोडीशी धुवून घेतल्यानंतर हडकायला ठेवली होती 2-3 मिनटं. नंतर असंच हे ताटामध्ये हे असंच ठेवून द्यायचं आहे आणि याच्यावरती मस्त असा कॉटनचा कपडा आता झाकायचा आहे. रुमाल, तुमच्याकडे रुमाल, टावेल काही पण तुम्ही झाकून दिली तरी चालेल. तर मी असा हा कपडा झाकून ठेवणार आहे. नंतर झाकून ठेवायचं आहे आणि 6 तासानंतर मस्त असे मटकी रात्रभर ठेवले तरी पण खूप छान मोड येतात. तर बघा सकाळी मी रात्रभर ठेवली तर सकाळी बघा किती मस्त असे मोड आले आहेत. तर खूप मस्त असे मोड आले आहेत. तर खूप छान असे मोड आले आहेत मटकीला आणि खूप मस्त अशी ही मटकी तयार झाली आहे. तर ही मटकीची भाजी पण खूप छान लागते आणि मोड आपण मटकीची उसळ करून खाल्ली तरी पण खूप छान लागते. तर बघा चाळणीच्या खाली पण किती छान असे मटकीला मोड आले होते. तर आता ही मी ताटामध्ये काढून घेते ही मटकी. तर खूप मस्त अशी ही मटकी तयार झाली आहे. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.